हाय पिच क्रिकेट स्पर्धेत आपलंच वर्चस्व राहावं याकरिता विरोधी संघाच्या नावाच्या चिठ्ठ्या लिहून त्या चिठ्ठ्या काळ्या बाहुलीच्या पोटात टाचणीने टोचून करणी व भानामती करणाऱ्या अघोरी कृत्याचा धक्कादायक प्रकार शिरोळ स्मशानभूमीत समोर आलाय. येथील अंधश्रद्धा निर्मूलन व सामाजिक कार्यकर्ते खंडेराव हेरवाडे यांनी स्मशानभूमीतील करणी व भानामतीसाठी वापरलेलं साहित्य स्वतः त्या ठिकाणाहून काढून तो परिसर स्वच्छ केला व असे प्रकार समाजात भीती निर्माण करण्यासाठी होत असतात, पण याचा कुणावरही विपरीत परिणाम होत नाही असं सांगितलं. गेल्या 2 दिवसापासून अज्ञात व्यक्तीनं हळदी कुंकू, सुपारी व अन्य साहित्य आणि काळ्या बाहुल्या विविध क्रिकेट संघाच्या नावाच्या चिठ्ठ्या लिहून त्या स्मशानभूमीत पुजल्या असल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या घटनेमुळे शिरोळ शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. स्मशानभूमीत कोणी आणि का भानामती करणी व अघोरी कृत्य करण्याचा प्रकार केला याची माहिती कुणालाच नव्हती. रविवारी रक्षा विसर्जनाच्या निमित्तानं स्मशानभूमीत नागरिकांची मोठी गर्दी होती. स्मशानभूमीत झालेला हा प्रकार पाहून चर्चेला उधाण आलं. कोणी कशासाठी असा प्रकार केला याची उलटसुलट चर्चा सुरू झाली, पण करणी भानामती या प्रकारानं नागरिक चांगलेच धास्तावले होते. करणी की भानामतीचा प्रकार यावर तर्कवितर्क लढवले जात आहेत. रक्षा विसर्जनासाठी उपस्थित असणारे पत्रकार DR Patil, Chandrakant Bhat, सामाजिक कार्यकर्ते उल्हास उत्तमराव पाटील यांच्या निदर्शनास ही घटना आल्यानंतर त्यांनी तत्काळ याची माहिती अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते खंडेराव हेरवाडे यांना देऊन स्मशानभूमीत बोलावलं. हेरवाडे हे तात्काळ स्मशानभूमीत येऊन करणी व भानामतीसाठी वापरलेलं साहित्य स्वतः बाजूला केलं. त्या ठिकाणी काळ्या बाहुलीच्या पोटात घुसवलेल्या चिठ्ठ्या काढून उघडून पाहिल्या असता त्या ठिकाणी 4 चिठ्ठ्यांमध्ये हाप पिच क्रिकेट स्पर्धेत सहभागी असणाऱ्या क्रिकेट संघाची व खेळाडूंची नावं मिळून आली. त्यामुळे हाप पिच क्रिकेट स्पर्धेतील वर्चस्वासाठी हा प्रकार अज्ञातांनी केल्याचं स्पष्ट झालंय. यावेळी खंडेराव हेरवाडे म्हणाले की अंधश्रद्धेच्या पोटी असे प्रकार घडत असतात, यामुळे समाजात भीती निर्माण होते. असं करून काही साध्य झालं असतं तर जगावरही राज्य करता आलं असतं, पण करणी व भानामती प्रकाराने कोणावरही विपरीत परिणाम होत नाही. यामुळे अशा प्रकाराबाबत कोणी घाबरून जाऊ नये असं सांगितलं. मात्र या घटनेने अजूनही पुरोगामी म्हणवणाऱ्या या महाराष्ट्रात अंधश्रद्धेचा प्रचंड पगडा असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यात जादूटोणा विरोधी कायदा अस्तित्वात असताना अजून जनसामान्यांपर्यंत हा कायदा पोहोचवण्यात राज्य सरकार अपयशी ठरताना दिसतंय. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.